ठाणे येथील गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून 5 लाखांचे पटकावले पारितोषिक. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पार्श्वभूमीवर सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने जुळे सोलापुरातील भंडारी मैदानावर भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी स्पर्धेत एकूण 6 संघाने सहभाग नोंदवला होता. ठाणे येथील बाल हनुमान महिला पथक व गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून 5 लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले. कार्यक्रमाच्या प्रारंभी आमदार राम सातपुते यांच्या हस्ते आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज भैया राठोड तसेच स्वयंशिक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दहीहंडी उत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अण्णाप्पा सतुबर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, महेश भंडारी, राजश्री चव्हाण, अश्विनी चव्हाण, संगीता जाधव, सचिन राठोड, सिने अभिनेते संतोष कासे, दीपक पवार, धर्मराज पुजारी, डॉक्टर संतोष राठोड, विजय शाबादी, शंकर जाधव, संभाजी आरमारचे श्रीकांत अण्णा डांगे, शिवाजी वाघमोडे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मराठी सिने अभिनेत्री संस्कृती बालगुडे आणि धनश्री काडगावकर यांचे बहरदार नृत्य हे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. बारामती येथील शिवाजी नाना गावडे गोविंदा पथकास 1 लाख रुपयांचे तर इंदापूर येथील संकल्प प्रतिष्ठान गोविंदा पथकास 50,000 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे आणि पल्लवी पवार यांनी तर काशीनाथ भदगुंडगे यांनी आभार मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
गोव्याच्या प्रचारामध्ये सोमेश आमच्या सोबत होते, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी महेश दादा सोबत. खऱ्या अर्थानं एक चांगला उपक्रम या सोलापूरमध्ये एक चांगला पायंडा सुरू व्हावा म्हणून युवराज भाई आणि सोमेश वैद्य हे दोघं मिळून करतायत. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. खरं तर हिंदू धर्मामधील एक परंपरा म्हणावं लागेल, एक चांगला उत्सव म्हणावा लागेल की एक दहीहंडी उत्सव म्हणून आपण सर्वजण साजरे करतो. याच्यातून आपल्या धर्माच्या एकतेचा संदेश जातो. समाजातील सर्व समाज घटकाला सोबत घेऊन अशी जर आपण हंडी उभा केली तर निश्चित एक चांगलं यश आपल्याला मिळतं. हा एक संकल्प आणि संदेश याच्या माध्यमातून आपण देत असतो. सोमेशजी असतील, युवराज भैया असतील, सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतात आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की समाजातली चांगली माणसं एकत्र आले तर निश्चित भविष्यामध्ये चांगलं काहीतरी आपल्या हातून घडत असतं. त्यामुळे मी दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. मी पाहिलं की ठाण्यापासून काही संघ या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळ्यांनी सुरक्षित आणि एक चांगली दहीहंडीचे थर आपण रचावेत आणि निश्चित आपल्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस माझ्या आणि युवराज भैयाची महाराष्ट्राची भेट झाली. एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी समाजाच्या वाड्या वस्त्या असतील, तांडे असतील, या सगळ्यावरती एक चांगला संपर्क असणारा कार्यकर्ता आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात आणि त्यांच्या जोडीला सुमेश आमचा जसा मंत्रालयामध्ये भेट होणारा कार्यकर्ता आज या ठिकाणी सामाजिक कार्याला सुरुवात करतो. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देव, देश आणि धर्माची सेवा घडो हे त्या ठिकाणी सांगतो आणि सांगतो. जय श्रीराम.
मनपूर्वक धन्यवाद. अगदी 2 सेकंद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.